शेतात रानडुकरांचा हैदोस, फुसे यांच्या नेतृत्वात भर पावसात वन विभागावर मोर्चा. वन्यजीवांचा हैदोसाने जिल्ह्यातील शेतपिकांचे मोठे नुकसान होत असते. वन्यजीवांना दूर ठेवण्यासाठी शेतकरी नानाविध उपाययोजना अंमलात आणतात, मात्र त्याचा फारसा उपयोग होत नाही. त्यात सर्वाधिक नुकसान रानडुकरांमुळे होत असते. रानडुकरांचा कायमचा बंदोबस्त करा, सोबतच इतर मागण्यांना घेऊन सामाजिक कार्यकर्ते भूषण फुसे यांच्या नेतृत्वात जिल्ह्यातील धाबा कोठारी वन कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. संततधार पाऊस बरसत असतानाही हजारो शेतकऱ्यांनी मोर्चात सहभाग घेतला. शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण न झाल्यास वन्यजीवांचा बंदोबस्त आम्ही आमच्या परीने करू, असा इशारा फुसे यांनी दिला. मागण्यांचे निवेदन धाबा वनपरिक्षेत्राधिकारी यांना देण्यात आले. यावेळी पोलिसांचा मोठा बंदोबस्त होता.
आज गोंडपिपरी तालुक्यात दिनांक चोवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी भव्य जनाक्रोश मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि या मोर्चाची सुरुवात वन विभाग कार्यालय क्षेत्र धाबा इथून झालेली आहे. हा मोर्चा विशेषतः वन विभागाच्या अत्याचार आणि अन्यायाच्या विरोधात आहे, कारण एकीकडे वन विभाग स्वतःचं कार्य न करता इथल्या रानडुक्कर व इतर वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करण्यात अपयशी ठरली आहे आणि दुसरीकडे वन विभागाचे कर्मचारी इथल्या शेतकऱ्यांना मारत आहे. हा अन्याय अत्याचार आजपासून सहन केला जाणार नाही आणि येणाऱ्या काळात वन विभागाला रस्त्यावर आणण्यासाठी आम्ही सर्व पर्यायाचे वापर करू आणि त्याचबरोबर येणारे दुष्परिणाम हे वन विभाग व वनमंत्री साहेबांना भोगावे लागतील. धन्यवाद.